इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून 5 वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह 7 राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र 47 शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा 2021 चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क 9096101651.
इच्छापूर्ती ॲपवरील प्रोफाईल क्रमांक 39077 चिरंजीव मदन बाळासा गायकवाड, राहणार शिवाजीनगर, विटा, सांगली, एक प्रगतशील शेतकरी आणि प्रोफाईल क्रमांक 25687 कुमारी जान्हवी किशोर पाटील, राहणार शारदानगर, सांगली यांचा शुभविवाह रविवार दिनांक 8/6/2025 रोजी दुपारी 12 वाजून 19 मिनिटांनी गणेश मंगल कार्यालय, विटा इथं संपन्न झाला. यावेळी या नववधूवरांना शुभेच्छा देताना इच्छापूर्तीच्या तासगाव शाखेच्या शाखा सहकारी विद्याताई गिरी गोसावी उपस्थित होत्या. इच्छापूर्ती विवाह संस्थेतून कोरोना काळापासून आजपर्यंत तब्बल 379 रेशीमगाठी गुंफल्या गेल्या असून एका प्रगतशील शेतकरी आणि व्यावसायिक असलेल्या मुलाची रेशीमगाठीच्या निमित्तानं ही 380वी रेशीमगाठ होती. मुला मुलींच्या वयातील अंतर हे 10 वर्ष असल्यानं या विवाहासाठी इच्छापूर्ती विवाह संस्थेचे विश्रामबाग सांगली शाखेचे शाखा सहकारी भास्कर मिसाळ सर यांनी विशेष प्रयत्न केले. यावेळी आपल्या प्रथेप्रमाणे इच्छापूर्ती विवाह संस्थेतील केशरी कलमी आंब्याचे रोपटे भेट आणि शुभाशीर्वाद देण्यासाठी इच्छापूर्ती विवाह संस्थेच्या तासगाव शाखेच्या सहकारी सौ विद्याताई महेश गिरी गोसावी आपल्या यजमानांसह गणेश मंगल कार्यालयात उपस्थित राहून नववधूवरांना शुभेच्छा दिल्या. अपवादात्मक कास्ट वगळता सर्वच कास्टमधील मुलांपेक्षा मुलींची संख्या जास्त असणाऱ्या तसेच आतापर्यंत 380 रेशीम गाठी गुंफणाऱ्या मरे 40,000 सर्वधर्मीय प्रथम घटस्फोटित आंतरजातीय रीतसर अधिकृत नोंदणीकृत सभासद असणाऱ्या महाराष्ट्रातील अग्रगण्य इच्छापूर्ती विवाह संस्थेनं या जून महिन्यात आपल्या विवाहोच्छुक मराठा ग्राहकासाठी 6 महिन्याऐवजी 1 वर्ष मदत आणि 500 स्थळाऐवजी इथून पुढे घरबसल्या 1000 स्थळे तसेच इतर कास्टसाठी 20% डिस्काउंट ऑफर ठेवलेली असून जास्तीत जास्त ग्राहकांनी या इच्छापूर्ती विवाह संस्थेच्या महामेगा ऑफरचा लाभ घ्यावा, असं आवाहन इच्छापूर्ती विवाह संस्थेचे संस्थापक MD Shri Dattatray Patil यांनी यावेळी केले. संपर्कासाठी पत्ता व मोबाईल नंबर: श्री दत्तात्रय V Patil Anjani, संस्थापक MD Ichchhapurti वधूवर सूचक सावळज, मोबाईल नंबर 9096101651. वेळ सकाळी 9 ते रात्री 8 वाजेपर्यंत.